जय महाराष्ट्र मित्रांनो, TrainLoversIM YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाडी नंबर 12072 hingoli Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj terminus Janshatabdi express या गाडीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्याने अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे त्याने कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, तुमच्या व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, गाडी नंबर 12072 hingoli Mumbai ही एक जनशताब्दी एक्सप्रेस आहे. ही गाडी हिंगोलीहून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस दरम्यान धावते. मित्रांनो, hingoli ते Mumbai 658 किलोमीटरचे अंतर आहे. ही गाडी हे 658 किलोमीटरचे अंतर 12 तास 30 मिनिटांमध्ये 13 हॉल्टे घेत पूर्ण करते. या गाडीचे ॲव्हरेज स्पीड ताशी 53 किलोमीटर आहे, तर मॅक्सिमम परमिसेबल स्पीड 110 किलोमीटर आहे, जे मनमाड जंक्शन ते इगतपुरी दरम्यान ही गाडी अचीव करते. मित्रांनो, ही एक दररोज धावणारी गाडी आहे. ही गाडी हिंगोलीवरून दररोज पहाटे 4 वाजून 20 मिनिटांनी सोडते, तर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस Mumbai ला ही गाडी संध्याकाळी 4 वाजून 50 मिनिटांनी पोहोचते. ही गाडी सर्वप्रथम 1 जानेवारी 2011 रोजी सुरू करण्यात आली. या गाडीच्या रेकबद्दल सांगायचं झाल्यास या गाडीला LHB type rake जोडण्यात येतात. एकूण 22 कोचची ही गाडी आहे. या गाडीचे रेक पोझिशन अशा प्रकारे असते. सर्वप्रथम लोकोमोटिव्ह, त्यानंतर एक कोच EOG, त्यानंतर 2 कोचेस हे AC chair car, त्यानंतर 18 कोचेस हे सेकंड सिटिंगचे, त्यानंतर पुन्हा एक कोच EOG, असे मिळून एकूण 22 कोचची ही गाडी असते. या गाडीला पॅन्ट्री कार अवेलेबल नाही, पण ऑनबोर्ड केटरिंग, ई केटरिंग अशी सुविधा उपलब्ध आहे. ई केटरिंगची सुविधा आपल्याला Manmad junction, Nashik, Igatpuri, Kalyan junction, Thane, Dadar, Chhatrapati Shivaji Maharaj terminus या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, hingoli ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस दरम्यान या गाडीला कल्याण लोकोशेडचा WDP 4D हा लोकोमोटिव्ह जोडण्यात येतो. मित्रांनो, ही गाडी दररोज पहाटे 4 वाजून 20 मिनिटांनी hingoli डेक्कनवरून सुटते, तर बसमतला ही गाडी पहाटे 4 वाजून 59 मिनिटांनी पोहोचते. hingoli डेक्कन ते बसमत हे 58 किलोमीटरचे अंतर ही गाडी ताशी 89 किलोमीटरच्या स्पीडने पार करते. बसमत रेल्वे स्टेशनवरती या गाडीला 1 मिनिटाचा हॉल्ट आहे. 1 मिनिटाचा हॉल्ट घेऊन पहाटे 5 वाजता ही गाडी बसमत रेल्वे स्टेशनवरून पुढे पूर्णा जंक्शनसाठी रवाना होते. बसमत ते पूर्णा जंक्शन हे 22 किलोमीटरचे अंतर ताशी 38 किलोमीटरच्या स्पीडने पार करत ही गाडी पहाटे 5 वाजून 35 मिनिटांनी पूर्णा जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 10 मिनिटांचा हॉल्ट आहे. 10 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 5 वाजून 45 मिनिटांनी ही गाडी पूर्णा जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते.
पुढे ही गाडी ताशी 45 किलोमीटरच्या स्पीडने 28 किलोमीटरचा प्रवास करत सकाळी 6 वाजून 23 मिनिटांनी परभणी जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 2 मिनिटांचा हॉल्ट आहे. या ठिकाणी 2 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 6 वाजून 25 मिनिटांनी ही गाडी परभणी जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे 42 किलोमीटरचा प्रवास ताशी 58 किलोमीटरच्या स्पीडने पार करत ही गाडी सकाळी 7 वाजून 9 मिनिटांनी सेलूला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 1 मिनिटांचा हॉल्ट आहे. 1 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 7 वाजून 10 मिनिटांनी ही गाडी सेलूवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे 27 किलोमीटरचे अंतर ताशी 86 किलोमीटरच्या स्पीडने पार करत सकाळी 7 वाजून 29 मिनिटांनी ही गाडी पारतूरला पोहोचते. या ठिकाणी देखील या गाडीला 1 मिनिटांचा हॉल्ट आहे. 1 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 7 वाजून 30 मिनिटांनी ही गाडी परतूरवरून पुढे जालनासाठी रवाना होते. परतूर ते जालना हे 44 किलोमीटरचे अंतर ताशी 32 किलोमीटरच्या स्पीडने पार करत ही गाडी 8 वाजून 55 मिनिटांनी जालन्याला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 5 मिनिटांचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन सकाळी 9 वाजता ही गाडी जालनावरून पुढे छत्रपती संभाजीनगरसाठी रवाना होते. जालना ते छत्रपती संभाजीनगर हे 62 किलोमीटरचे अंतर ताशी 84 किलोमीटरच्या स्पीडने पार करत ही गाडी सकाळी 9 वाजून 45 मिनिटांनी छत्रपती संभाजीनगरला पोहोचते. या ठिकाणी देखील या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 9 वाजून 50 मिनिटांनी ही गाडी छत्रपती संभाजीनगरवरून पुढे मनमाड जंक्शनसाठी रवाना होते. छत्रपती संभाजीनगर ते मनमाड जंक्शन हे 113 किलोमीटरचे अंतर ही गाडी ताशी 60 किलोमीटरच्या स्पीडने पार करत सकाळी 11 वाजून 45 मिनिटांनी मनमाड जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी देखील या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 11 वाजून 50 मिनिटांनी ही गाडी मनमाड जंक्शनवरून पुढे नाशिक रोडसाठी रवाना होते. दुपारी 1 वाजून 5 मिनिटांनी ही गाडी नाशिक रोडला पोहोचते. मनमाड जंक्शन ते नाशिक रोड हे 73 किलोमीटरचे अंतर ताशी 58 किलोमीटरच्या स्पीडने पार करत दुपारी 1 वाजून 5 मिनिटांनी ही गाडी नाशिक रोडला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 3 मिनिटांचा हॉल्ट आहे. 3 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 1 वाजून 8 मिनिटांनी ही गाडी नाशिक रोडवरून पुढे इगतपुरीसाठी रवाना होते. नाशिक रोड ते इगतपुरी हे 50 किलोमीटरचे अंतर ताशी 65 किलोमीटरच्या स्पीडने पार करत दुपारी 1 वाजून 55 मिनिटांनी ही गाडी इगतपुरीला पोहोचते. इगतपुरी रेल्वे स्टेशनवरती या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन दुपारी 2 वाजता ही गाडी इगतपुरीवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे ही गाडी ताशी 50 किलोमीटरच्या स्पीडने 81 किलोमीटर पार करत दुपारी 3 वाजून 37 मिनिटांनी कल्याण जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी देखील या गाडीला 3 मिनिटांचा हॉल्ट आहे. 3 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 3 वाजून 40 मिनिटांनी ही गाडी कल्याण जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे ताशी 80 किलोमीटरच्या स्पीडने 20 किलोमीटरचा प्रवास करत संध्याकाळी 4 वाजता ही गाडी ठाणेला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 2 मिनिटांचा हॉल्ट आहे. 2 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 4 वाजून 2 मिनिटांनी गाडी ठाणेवरून पुढे दादर सेंट्रलसाठी रवाना होते.
संध्याकाळी 4 वाजून 28 मिनिटांनी ही गाडी दादर सेंट्रलला पोहोचते. या ठिकाणी देखील या गाडीला 2 मिनिटांचा हॉल्ट आहे. 2 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 4 वाजून 30 मिनिटांनी ही गाडी दादर सेंट्रलवरून पुढे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनससाठी रवाना होते. शेवटी 658 किलोमीटरचा प्रवास करत संध्याकाळी 4 वाजून 50 मिनिटांनी ही गाडी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस Mumbai ला पोहोचते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाडी क्रमांक 12072 hingoli छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस Mumbai Janshatabdi Express या गाडीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.